साठी आणलेलं नाहीये. हे बघ रियांश, हे बघ रियांश. हा, किती गरीब होतो यार आपण खरंच आताच्या पोरांसाठी. माहिती नाही उद्या मला किती वेळ मिळणार आहे आणि किती रांगोळी किंवा किती सजावट मी करणार आहे. जे काही करत असते माझ्या स्वतःसाठी, घरासाठी, किचन रिलेटेड सगळं तुमच्याशी शेअर करते आणि ते कोणीतरी फॉलो करून तुम्हाला त्याचा फायदा होतो हे तुम्ही जेव्हा मला कमेंटमधून सांगता ना, इतकं भारी वाटतं. म्हणजे दोन जणींना का असे ना त्याचा फायदा झाला आहे, याचं समाधान आणि सुख खरंच वेगळं असतं. जसं मी वॅक्स, आयब्रोज याबद्दल घरी करा सांगितलं होतं आणि तुम्ही घरी केलं, तुमचे पैसे वाचले, खरंच खूप छान वाटलं ऐकून. आणि असंच करत राहा आणि ते मला कमेंटमधून पण सांगत राहा. हाय एव्रीवन, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता मध्ये ना 2-3 दिवस व्हिडिओज आले नाही आणि अगदी 3-4 जणींनी विचारलं, इतकं छान वाटलं माहिती आहे. म्हणजे आपल्यालाही वाटतं की आपल्या व्हिडिओची कोणीतरी वाट बघत असतं. तर मला ना बरं नव्हतं ॲक्च्युली, सर्दी होती आणि त्यामुळे माझी काही इच्छाच झाली नाही व्हिडिओ शूट करण्याची. जे व्हिडिओज ऑलरेडी आहेत त्याला व्हॉइस ओव्हरही देता आला नाही, कारण थ्रोट इन्फेक्शन होतं तर आवाज नीट काही येत नव्हता. अजूनही बरं नाही आहे आणि ही सर्दी वाटते छोटी, पण ना सगळं जाम होऊन जातं. म्हणजे घसा दुखणं, डोकं दुखणं आणि सारखं नाक पुसत राहणं, काही सुचत नाही. आज जरा ठीक वाटतंय आणि माझा ना हळदी कुंकाचा प्लान होता, तो पण बुधवारी करायचा होता, तो तर कॅन्सल झालाच, बरं वाटत नव्हतं म्हणून. पण आज करू की उद्या करू हे पण कन्फ्युजन होतं. तर म्हटलं जाऊ दे, रथसप्तमीचाच चांगला दिवस आहे तर उद्याच करते. आता आज सुट्टीचा दिवस आहे म्हणून उद्याची थोडी कामं मला आजच करून ठेवायची आहे, थोडं सामान पण आणायचं आहे आणि थोडीशी cleaning पण करून ठेवते. आता आंघोळीच्या आधी आपल्याला माहिती आहे, जर केस धुवायचे असतील तर आपल्या डोक्यात किती कामं येतात cleaning ची, म्हणजे हे साफ करू का, ते डस्टिंग करू का, ही सगळी कामं मी ऑलरेडी केली आहे. आणि टॉयलेट बाथरूम क्लीन करणं हे तर मॅन्डेटरी असतं, ते कामात मोजतच नाही आपण. तर आता फक्त एंट्रन्स थोडासा क्लीन करते, तिथे खूप जास्त धूळ झालेली आहे. हेअर वॉशच्या आधी काही लक्षात आलं नाही पण करते. त्याआधी मला पुसून घ्यायचं आहे, पूजा करते. आणि स्वयंपाकही आज खूप कमी आहे, नाश्ता पण त्यातला त्यात करायचं नाही आहे, कारण अश्विन आज सकाळी बाहेर गेले होते माझ्या धीरासोबत, तिकडूनच ते चहा नाश्ता घेऊन आले आणि मी 2 ड्रायफ्रूट लाडू खाल्ले. रियांश शाळेत गेलाय, तसं तर आज सुट्टी असायला पाहिजे होती, पण त्याचं स्पोर्ट्स डे आहे, ॲन्युअल फंक्शन आहे, sorry sports day, annual sports day आहे, त्याची प्रॅक्टिस म्हणून आज स्कूल होतं, तर तो येईल 12:30 वाजेपर्यंत. तोपर्यंत झालंच तर मी थोडीशी cleaning पण करून ठेवते, मला थोडी एडिटिंग पण करायची आहे आणि बाकीची आपली घरातली जी काही कामं असतात ती करून ठेवते. मला ना हळदी कुंकासाठी एक दोन गेम्स पण डिसाईड करायचे आहेत. म्हणजे अजूनपर्यंत मी जिथेही गेली तिथे ना उखाणा कोणी विचारला ना काही गेम्स झाले. म्हटलं चला आपल्या घरी काहीतरी वेगळं करावं. आणि हा व्हिडिओ जोपर्यंत येईल ना तोपर्यंत तर खूप उशीर झालेला असेल, पण असो, मला करायच्या आहेत या गोष्टी तर मी करेल. आणि म्हणूनच ना मी थांबली होती. मला सगळं ना असं वाटलं की जे करायचं आहे ते चांगलं झालं पाहिजे, उगाच ते नाक पुसत सगळं करणं किंवा कामात लक्षही राहत नाही, त्यामुळे मी जरा हे पोस्टपोन केलं. पण असो, चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आणि I hope Riyansh येईपर्यंत माझं सगळं झालं पाहिजे आणि त्यानंतर माझी एडिटिंग करून व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा आहे, जो आधीचा आहे तो. पूजा झाल्यानंतर बाप्पासाठी मस्त एक फूल पण तोडलं आणि स्वयंपाक करून घेतला, कारण त्यानंतर मला करायची होती cleaning. आता हे जे एंट्रन्स आहे त्यावर खरंच धूळ होती, कारण खूप दिवसापासून तो क्लीनच झाला नव्हता. आणि यासाठी जी प्रेशर बॉटल मी मागवली होती ना ती माझ्यापेक्षा रियांशनीच वापरली आणि शेवटी ती तुटली. फायनली ही जी छोटी बॉटल आहे ना, स्प्रे बॉटल जी केसांसाठी यूज करतात अश्विन, रियांश, ती मला वापरावी लागली. सगळीकडे पाणी मारून घेतलं आणि आता कापडनी ते पुसून घेते, म्हणजे जी काही धूळ आहे ती सगळी स्वच्छ होते. आणि हे केल्यानंतर थोडासा वेळ लागला पण एकदम स्वच्छ अगदी नव्यासारखी दिसायला लागते. तसंही माझा एंट्रन्स मला बाकीच्या सगळ्यांना आवडतोच. आणि आणखी एक गोष्ट मला सांगायची, बघा आपलं घर तसंही आपण नीटनेटकं ठेवतोच, स्वयंपाकघर, हॉल, बेडरूम सगळं अगदी सेट असतं म्हणजे रोजच्यासाठी. पण ज्या दिवशी आपल्याला माहीत असतं की उद्या कोणीतरी येणार आहे किंवा उद्या काहीतरी आहे, त्या क्षणापासून आपल्या डोक्यात ना विचार सुरू होतात की अरे बापरे, कपडे धुवायचे आहेत, कोपऱ्यात किती धूळ बसली आहे, कुशन कवर बदलायचे आहेत, आणि आपल्याला आपलंच घर ना अचानक स्वच्छ नाही आहे असं वाटायला लागतं, बरोबर ना? तर आता याचं कारण काय, तर घरात येणाऱ्या माणसाला छान वाटलं पाहिजे आणि अशी आपली एक छोटीशी मनात इच्छा असते, म्हणजे एकदम मस्त ठेवलं आहे बरं का घर, हे शब्द आपल्याला ऐकायचे असतात, कारण खरंच घरावरून आपली ओळख होते आणि गृहिणीची ओळख तिने घर कसं ठेवलं आहे ना खरंच यावरून होते. आता हे कितीही नाकारलं ना तरीही खरी म्हणजे खरं फक्त आणि फक्त आपल्या मनाला माहिती असतं आणि म्हणून आपण हा छोटासा प्रयत्न करत असतो आपल्या घरासाठी, आपल्या स्वतःसाठी. कामं झाल्यानंतर ना मी अशी एक्स्ट्राची कामं करत बसली. सगळ्यात आधी तर मी हे जे आहे ना ते काढून ठेवलं, म्हटलं उद्या सजावटीसाठी मला कामात येईल. मला माहिती नाही उद्या मला किती वेळ मिळणार आहे आणि किती रांगोळी किंवा किती सजावट मी करणार आहे, पण काय असतं ना, Excitement जास्त असते आणि एक्साइटमेंटच्या नादात मग कधी कधी सगळं होऊन जातं आणि मला आवडतं पण करायला. आणि हळदी कुंकाचं झालं तर लग्नाच्या दुसऱ्या वर्षी, म्हणजे लग्न झाल्या त्याच्यानंतर मी पहिल्या हळदी कुंकापासूनच, संक्रांतीपासूनच हळदी कुंकू चालू केलं आणि मला आवडतं, म्हणजे जसं दुसऱ्यांकडे नाही का आपल्याला जायला आवडतं, छान वाटतं, तसंच तेव्हा एक म्हणजे आईला तर मी बघत आलेलीच आहे आणि जेव्हा लहान होतो तेव्हा आपण आईसोबत जातोच, पण ते असतं ना लग्न झाल्यानंतर की हां आत्ता आपण हे करू शकतो, तर तेव्हापासूनचं माझं ते चालू आहे. आणि आता थोडं थोडं ना फक्त हळदी कुंकूच नाही तर आपण आणखी काय नवीन करू शकतो, त्यामध्ये गेम्स, उखाणा हे सगळं सगळं आपण ना इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करत असतो. आता यावर्षी सोसायटीमध्ये हळदी कुंकू नाही आहे, तर म्हटलं चला आपण घरीच काहीतरी वेगळं करता येईल का बघू. तर मी काही गेम डिसाईड केले आहे आणि गेम जिंकणाऱ्यासाठी असे वेगळे गिफ्ट पण रॅप करून ठेवलेले आहे. आणि या वेगळ्या गिफ्टमध्ये ना अशी एक क्यूटशी छोटीशी बॉटल आहे. ही बॉटल तर मी तुम्हाला दाखवलीच, पण या बॉटल्स मी डीमार्टमधूनच आणल्या होत्या. मला खूप क्यूट वाटल्या होत्या आणि असं वाटलं होतं की मी यात काहीतरी ठेवेल, जसं की हिंग वगैरे, पण मी अजूनपर्यंत काहीच ठेवलं नाही आहे. आता अशा या 5 बॉटल आहे, एक मी तशीच ठेवली आहे आणि जर राहिल्या ना तर मी काढेल माझ्यासाठी, पण आत्ता तरी मी त्या गिफ्टसाठी ठेवलेल्या आहे. तर हा आहे गेम. आता गेम मी तुम्हाला सांगणार नाही आहे, त्यासाठी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ बघावा लागेल. तर यात मी चिट बनवून ठेवलेले आहेत आणि यात मी काहीतरी लिहून ठेवलेलं आहे. भरपूर अशा चीट आहे आणि यासाठी मला रियांशनी पण मदत केली आहे. आता हे काय आहे हे उद्याच्या दिवशी कळेल. त्यानंतर मला स्नॅक्समध्ये असं होतं आधी की रेडीमेडच आणूया, म्हणजे काहीतरी ढोकळा, समोसा असं काही, पण ऑलमोस्ट सगळ्यांकडे म्हटलं तरी ना समोसाच खाण्यात आला आणि आता नको वाटतोय तो समोसा, म्हणजे घरी आणले जाते प्लेट, तर समोसा नाही तर माझा वेगळा प्लॅन आहे, त्याची पण मी थोडीशी तयारी करून ठेवते. आणि आता असं झालंय की आता मी त्याची मदत केली म्हणून रियांशसोबत मला एक गेम खेळायचा आहे, तर त्याच्यासोबत तो गेम खेळते आणि तो गेम पण ना लहानपणीचीच एक आठवण आहे, तुम्हाला सुद्धा आठवेल. हे जे आहे हे आता उद्या थोडंसं काम करायचं राहिलंय, ते मी झालंच तर फुलं आणली ना संध्याकाळी, तर मी फुलांनी थोडंसं सजवून पण ठेवेल. आता गाडी घरी नाही आहे, नाहीतर आम्ही दोघंजणं किंवा मी एकटीच गेली असती, तशी माझी डिपेंडन्सी नसते. कुठेही जायचं असलं तरी फक्त मला रस्ता माहीत असला पाहिजे आणि खूप लांबपर्यंत मी एवढी काही अजून गेली नाही, पण काही आणायचं असेल किंवा कुठे जायचं असेल फक्त गाडी घरी पाहिजे आणि गाडी घरी नसेल तर कॅब, ऑटो आपण जाऊ शकतो. तेवढी काही डिपेंडन्सी नाही आहे सामान आणायचं जरी असेल तरी, कारण अजूनपर्यंत तरी अश्विन आलेले नाही आहेत. तर चला हे सगळं मी तुमच्याशी उद्या शेअर करणार आहे, पण ही जस्ट माझी Excitement असते. प्रत्येक हळदी कुंकाला छान असं तयार व्हायचं, छान अशी रांगोळी. आता रांगोळीचं खरं सांगू, सुरुवातीपासूनच रांगोळीची आवड आहे, पण आता काय होतं रांगोळीसोबत बाकीचीही बरीचशी कामं करावे लागतात, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष रांगोळीकडे होतं. नाहीतर रांगोळीला पण 2 तास लावले ना मस्त सुंदर अशी रांगोळी काढू शकते मी. पण ठीक आहे, थोडं इकडे लक्ष द्यावं, थोडं तिकडे लक्ष द्यावं, सगळं काही करण्याचा प्रयत्न ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल की माझ्या डोक्यात जेवढं काही होतं तेवढं सगळं मी करू शकले का. असो, चला आण रे तो गेम पटकन. आधी हे ठेवून देते. आणखी सांग कोणता गेम आपण ठेवू शकतो, तू सांग.
हे तुला खेळायचं आहे ना?
<laughs> हे नाही खेळू शकत रियांश, किट्टी नाहीये. आणखी हळदी कुंकासाठी जसा आपण हा गेम केलाय ना तसा सांग कोणता गेम करू शकतो आपण आणखी.
आणखी टाकू?
टाक.
तर बघा हा आहे गेम. आपण हा गेम जी काच असतात ना, बांगडीचे तुटलेले काच असतात त्याच्यापासून खेळलेला आहे. जर तुम्ही खेळले असाल तर तुम्हाला आठवत असेल. म्हणजे ते काच असे टाकायचो आपण, आम्ही ना असे काच टाकायचो आणि जसं आपण या स्टिक घेतो ना तसं एक एक काच काढायचो असा काच.
हा काच.
हां, किती गरीब होतो यार आपण खरंच. आताच्या पोरांसाठी हे विकत मिळत आहेत गेम. म्हणजे असं असं एक एक काच काढायचो, जर एखादा दुसरा काच हलला तर मग तिथेच स्टॉप होऊन जायचं, मग दुसरी टर्न, तुझी टर्न. आता बघ ही माझी टर्न आहे, राईट. जोपर्यंत ते हे होणार नाही तोपर्यंत मी खेळत राहील.
करू शकतो त्यांनी पण.
तुम्हाला आठवला का हा गेम मला सांगा. बरेच जण खेळलेही नसतील, कदाचित मीच असेल गरीब,
<laughs>
है ना.
हल्ला हल्ला हल्ला.
हां, आठवतं का तुम्हाला?
टाक टाक ना,
का हे माझे झाले आता?
परत टाकायला लागते.
नाही. हां, तर तुम्हाला आठवतो का असा गेम? सांगा मला कमेंट करून नक्की. आता थोड्या वेळ याच्यात जाईल आणि त्यानंतर मी थोडासा आराम करते, थोडंसं झालं बस आजच्या पुरती, म्हणजे आज दुपारपुरती तरी एवढंच. ए माझं लक्ष नव्हतं,
अरे
ते बघ हलतंय मस्त. वा वा वा, किती खोटा आहे रियांश,
नाही कुठे? अच्छा ठीक ठीक ठीक.
खोटा एकदम चिटिंगच करतो प्रत्येक वेळी खेळण्यात.
अरे कुठे नाही हल्ला. काढ एकदा.
वाव. उद्यासाठी थोडंसं सामान आणायचं होतं म्हणून आम्ही रिलायन्समध्ये आलो आणि आल्यानंतर सगळ्यात आधी मला या बॉटल्स दिसल्या, ज्यासाठी मी 2 वेळा डीमार्टमध्ये जाऊन आले. आत्तापर्यंत त्या नव्हत्या, पण माझं काम झाल्यानंतरच आल्या त्या बरोबर. त्यानंतर हे कुल्लड पण पाहिजे तेवढे नाही आहेत चांगले, पण तरीही आधी भेटले असते तर कदाचित मी हे पण घेतले असते. आता फक्त अर्ध्या तासासाठी आम्ही गेलो होतो आणि आल्यानंतर रियांशने बघा इतका सारा पसारा करून ठेवलेला आहे. भूक लागली आहे म्हणून गुळ तूप पोळी खाऊन झाली आहे, शेव खाऊन झाली आहे, काकडीसुद्धा खाऊन झाली आहे आणि ओटावर बघा असा हा सगळा पसारा करून ठेवला आहे. घे, तुझ्यासाठी आणलंय, तुझ्यासाठी आणलंय. कचोरी खा किंवा समोसा खा. रोजचं कचोरी समोसा, सॉरी रोजचा ना समोसा खाणं होतंय. जलेबी पण खा, मी नाही राहू दे, तू जलेबी खाऊन घे, कचोरी पप्पासाठी राहू दे, तू समोसा खा.
मी अर्धी कचोरी घेऊ?
हां ठीक आहे. तर म्हणूनच ना मी जरा वेगळा मेनू प्लॅन केलेला आहे, कारण रोजचं ते बाहेरचं कचोरी समोसा मी तर एकही दिवस खाल्ला नाही. कधी अश्विननी खाल्ला, कधी याने खाल्ला. आता स्वयंपाकाचं करायचं आहे, तर स्वयंपाकाचं बघते आता काय करायचं. त्यानंतर उद्यासाठी जो मेनू मी डिसाईड केला आहे त्याची थोडीशी प्रिपरेशन पण करून ठेवायची आहे. सो चला, आणि काय काय सामान आणलं आता ते दाखवते, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाजा पण येईल की काय करायचं आहे. इंदोरची कचोरी आहे ही.
नाही.
चला आता काय काय सामान आणलं ते दाखवते. <laughs> तुझ्यासाठी आणलेलं नाही आहे. हे बघ रियांश, हे बघ रियांश, रियांश मी तुला उद्या देणार आहे, प्लीज.
थोडंसं थोडंसं थोडंसं. हा ठीक आहे, बघू तर दे कोणतं सामान आहे, बघू तर दे.
हां हां मी दाखवतच आहे ना, दाखवतच आहे.
हा हा दाखव.
हे बघ, कोल्ड्रिंक नाही आणली.
कोल्ड्रिंक आणली?
आता थंडीचे हिवाळ्याचे दिवस चालू आहे, कोल्ड्रिंक वगैरे नाही. हे ठेव. सगळ्यात आधी तर या प्लेट्स उद्या स्नॅक्ससाठी. आता प्लेटवरूनच खरा अंदाजा आला असेल तुम्हाला की मी उद्या काय करणार आहे. त्यानंतर थोडेसे वेफर्स आणलेले आहेत जे आता मी अजिबात ओपन करणार नाही आहे. त्यानंतर हे चॉकलेटचं पॅकेट आणलेलं आहे, लहान मुलं येतात किंवा जर एखादा गेम खेळलेच तर हे चॉकलेट पण देता येईल त्यासाठी. त्यानंतर हे जे टोस्ट आहे ना, आपण नाही का टपरीवर चहा पितो तर तिथे हा टोस्ट मिळतो, तर अचानक मला हा पण दिसला तर मग मी हा पण घेऊन आले. हा एक टोस्ट बेकरीमधून. त्यानंतर हा एक लॅक्मेचं CC cream आणलं आहे, बाकीचं तेल, गुड पावडर आणि मटार आणलेले आहेत.
दाखव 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 दाखव
तर थोडा अरे बघ, अरे काहीच नाही आहे. त्याला वाटतंय की मी कोल्ड्रिंक आणली आहे, पण कोल्ड्रिंक कशी आणणार, माझा इथे घसा दुखतोय आणि हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे <clears throat>
दाखव. ए मम्मा, मला एक चॉकलेट दे ना.
उरल्यानंतर आपणच खाणार आहे. आम्ही 3 पॅकेट घेणार होतो. एक ना actually buy 2 get 1 free होतं, पण ते कसं होतं म्हणजे हीच तर ऑफरची खरी हे असते. आपण काय करतो, ऑफर चालू असते आणि त्याच्या नादात मग जास्तीचं सामान घेतो. मी पण आधी 3 घेतलेले, पण म्हटलं नको उगाचच ते घेतल्यानंतर ना जास्त खाण्यात येतात. तसंच माझं वेफर्सचं होतं. उद्या सुट्टीचा दिवस आहे, जर कमी पडलेच तर मी अश्विनला वेळेवर पाठवेन, पण मला जास्तीचे आणायचे नव्हते, नाहीतर काय होतं आमचं जेवणच वेफर्स असतं
मी थोडंसं खावतो.
है ना. चल ठीक आहे, मी तुला एक चॉकलेट देते, जा कैची आण. राहू दे राहू दे राहू दे राहू दे. एक चॉकलेट आता उद्यापर्यंत नको, मग राहिले की आपलेच आहे रियांश, ठीक आहे.
चिप्स पण राहिले की मला टिफिनमध्ये दे.
हां, जेवणच करायचं आहे आपल्याला चिप्स. ठीक आहे चला आता मी लसूण निवडून घेते, मटार आणलेले आहेत ते निवडायचे आहेत आणि उद्यासाठी थोडीशी प्रिपरेशन पण करून ठेवते. आणि हा लॅक्मेचा CC cream ह्याच्यावर पण मस्त ऑफर चालू होती, 50% ऑफ. मग म्हटलं तसंही मला ऑनलाईन ना आता बरेचसे मेकअप प्रॉडक्ट्स ऑर्डर टाकायचे आहेत. पण अजूनही ना, जसं मी मागे म्हटलं होतं की माझी मेंटॅलिटी अजूनही अशीच आहे की मला खूप असा प्रोफेशनल मेकअप नाही करायचा आहे. त्यानंतर खूप हेवी मेकअप आपण नाही करत, हलका फुलका मेकअप असतो जो CC cream, BB cream किंवा मी जे मेबेलिनचं फाउंडेशन वापरते, त्यानंतर आणखी छोटे मोठे मेकअप प्रॉडक्ट्स आहेत, खूप महागडे नाही आहे, तर ते वापरून नॉर्मल मेकअप होऊन जातो. पण मी आता विचार केला आहे की मी पण जरा चांगले प्रॉडक्ट्स घेते, थोडी माझ्याकडे पण व्हेरायटी असली पाहिजे. नेहमी कितीतरी वर्षापासून मी ते लॅक्मेचे एकच फाउंडेशन वापरते, ते एकच पावडर वापरते, पण म्हटलं चला थोडेसे चेंजेस पाहिजे, म्हणजे मेकअप कसा होतो काय, तर ते मी ऑर्डर टाकणार आहे. पण हे मला <coughs> 50%मध्ये मिळालं म्हणून मी आणलं. असो, चला तर ही उद्याची पूर्वतयारी. उद्याचा मी मस्तपैकी वेगळा व्हिडिओ शेअर करेल आणि होईल तेवढं शेअर करण्याचं, म्हणजे सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करेल. रांगोळीपासून, स्नॅक्सपासून, मग ते उखाणे, गेम्स, सगळं सगळं. पण काय होतं, डोक्यात खूप असतं पण वेळेवर इतका जास्त गोंधळ होऊन जातो ना की काही राहत नाही. माझ्या डोक्यात रील पण आहे, आहेत बऱ्याचशा गोष्टी. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आता थोडीशी प्रिपरेशन करून ठेवते. मस्त सॅटर्डे आहे, लाफ्टर शेफ आम्ही तसंही नेहमीच बघत असतो रिपीटेड. आता तर लाईव्ह येईल तर लाफ्टर शेफ लावायचा आहे. त्याचसोबत थोडीशी कामं करून आपला व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.